आज बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा 25वा वर्धापन दिनानिमित्त स्टेशन परिसरात लाडू वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी तपासे यांनी सांगितले की अजितदादांच्या पक्षाची आणि त्यांच्या डावपेचाची आवश्यकता भाजपला आगामी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीला नाही. यामुळे अजितदादांच्या पक्षाला एकही मंत्रिपद भाजपने दिले नाही. याउलट एकही निवडणूक न लढवलेले रामदास आठवले यांना मंत्रिपद दिले जाणार असून अजितदादाच्या पक्षाला एकही मंत्रिपद नाही. याचा अर्थ भाजपने अजितदादांना दरकिनार करण्यास सुरुवात केली असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, महाराष्ट्राच्या बुलंद आवाज, महाराष्ट्राच्या बुलंद आवाज.
अजितदादांच्या पक्षाची आणि त्यांच्या डावपेचाची आवश्यकता आता महाराष्ट्राच्या विधिमंडळ विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला नाही. त्यांची लोकसभेच्या निवडणुकीत उपयुक्तता झालेली नाही आणि म्हणून ही एक गोष्ट भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आल्यामुळे अजितदादांच्या पक्षाला एकही मंत्रिपद भारतीय जनता पार्टीने दिले नाही. त्या उलट एकही निवडणूक न लढवलेले रामदास आठवलेजी यांना मंत्रिपद मिळालं. एक खासदार निवडून आलेल्या उत्तर प्रदेशच्या अपना दलच्या नेत्या अनुप्रिया पटेल यांना मंत्रिपद मिळालं. परंतु अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये एवढा बंड झाला तरी देखील अजितदादांना एकही मंत्रिपद नाही. याचा अर्थ भारतीय जनता पार्टी कुठेतरी आता अजितदादाला दरकिनार करण्यासाठी, बाजूला करण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
दरवर्षीप्रमाणे प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या हृदयामध्ये 10 जून हा आनंदाचा दिवस असतो. या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झालेली आहे आणि उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिवस आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिवस 25वा साजरा करत आहोत. उद्या आमचं नगरला भव्य दिव्य आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मोठं शिबिर आणि कार्यकर्ता मेळावा आहे आणि विजय जल्लोष आहे. त्या उद्देशानं आम्ही सगळे जिल्ह्यातले लोक उद्या तिकडे आहोत, म्हणून त्या पूर्वसंध्येला महेशजी तपासे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं लाडूचं वाटप केलेलं आहे. लाडूचं वाटप याच वर्षी नाही, दरवर्षी बदलापुरामध्ये सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही वर्धापन दिवस साजरा करत असतो.